फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
जय सच्चिदानंद. धर्मभूषण सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींच्या कृपा आशीर्वादान संत समागम ही वेगवेगळ्या गोंयच्या वाठारा वाठारांत संपन्न जातात. ह्या संत समागमांच्या माध्यमातून हिंदू एकठांय येवचे आणि हिंदू धर्माचे शिक्षण प्राप्त जावचे ह्या उद्देशान ह्या संत समागमाची रचना आसा. ह्याच योगे करून येता त्या एकोणीस तारखेक मंगळारा दीस संत समाज मोरजीच्या वतीन श्री दत्त देवस्थान बागवाडा मोरजी हांगासर एका संत समाज संत समागमाचें आयोजन केल्लें आसा आणि विशेष करून ह्या संत समागमाचे यजमानपद जे आसा ते मांद्रे मतदारसंघाचे आमदार माननीय श्री जीत आरोलकर हांच्यांनी पत्करलेले आसा. आणि ह्या संत समागमाच्या माध्यमातून धर्म शिक्षण जे आहा ते लोकांपर्यंत पावचे आणि सगळे हिंदू जे आहात ते एकठांय जावचे ह्या उद्देशान सगळे धर्मप्रेमी जे आसात हे एकोणीस तारखेक थंय एकठांय जावपाचे आसात. दत्त पद्मनाभ पीठ संत समाज मोरजीच्या वतीन तुमकां सगळ्यांक ह्या संत समागमाचें निमंत्रण. सगळ्यांनी व्हडा संख्येन ह्या संत समागमाक उपस्थिती लावची आणि सद्गुरूंचो आशीर्वाद प्राप्त करून हिंदू धर्मासाठी एकत्रित येण्याचो संकल्प करचो अशी सगळ्यांक विनंती. सप्रेम. जय सच्चिदानंद.